ज्योती पल्स म्हणून
हातात द्या.
हा ड्रॉप, एवढं त्याचे डोळ्यावरचा पडदा जरी आलेला असला, ऑपरेशन टळलेलं आहे बऱ्याच जणांचं, डोळ्यावर मांस आलेलं आणि बाकीचं दुसरं अंधुक दिसणं. पुण्यामध्ये एका माणसाचं, त्याला डॉक्टरांनी सांगितलं तुझे डोळे बाद झालेले आहेत. त्याचं वय वर्ष होतं बावन्न. महम्मदवाडीला आणि बऱ्याच तीन ठिकाणी त्याने जवळजवळ दीड ते दोन लाख रुपये घालवले डोळ्यासाठी. नंतर त्याच्या इथं नर्सरीमध्ये आमच्या गावातले काम करणारे मजूर होते, त्या मजुराकडून त्याला समजलं की डोळ्याचे ड्रॉप ह्यांच्याकडे आहेत. तो पुण्याहून चार चाकी घेऊन माझ्याकडं आला. त्याला म्हणलं तुला चार महिने, चार ते पाच महिने औषध घ्यावे लागते. घेतो म्हणलं, पण मी दुरुस्त झालो पाहिजे. ठीक होणार म्हणलं, शंभर टक्के विश्वास ठेवून काम कर. तर त्यांनी पाच महिने कंटिन्यू हा ड्रॉप आणि दुसऱ्या दोन टॅबलेट मोरिंगा, आणखीन एक कुठली हो साहेब, दुसरे एक असे टॅबलेट, दोन टॅबलेट देऊन
नॅचरोमेगा.
त्याने चार पाच महिने औषधं घेतली. आणि नंतर त्याला लाईटचे खांब समोरचे दिसत नव्हते, ते पाच खांबाच्या अंतरापर्यंत त्याला पाच खांब दिसायला लागले.
जबरदस्त.
नंतर हळूहळू तारा दिसायला लागले. मग त्याचा विश्वास असा दृढ झाला की ह्या औषधामुळं निश्चित मी मला दृष्टी येणार. मग त्याच्यामुळं त्याने विश्वासाने बऱ्याच जणाला सांगितलं. तो स्वतः त्याला धरून नेत होते, आणत होते, तर तो स्वतः एकटा फिरू लागला. पुण्यातली घटना आहे. आणि हिथून मी त्याला औषधं तिथं पाठवत होतो आणि माझ्याकडं पवार साहेबांकडून औषधं, गजानन ननवरे यांच्याकडून माझ्याकडं औषधं पोचवत. पण नंतर तो आत्ता मोटरसायकल चालवतोय, मोटरसायकलवर माझ्याकडं आलता, चार चाकी चालवतोय. तो पुन्हा ज्या हॉस्पिटलमध्ये गेला होता, मला म्हणला चष्मा घ्यायचा आहे म्हणून, तर त्याचं नाव टाकलं कॅम्प्युटरमध्ये, तर म्हणले तुमचे डोळे बाद झालेले आहेत, तुमच्या शिरा बंद झालेल्या आहेत, रक्तवाहिन्या बंद आहेत आणि तुम्ही आज हे कसं आलाय?
बघा म्हणलं, हे काय ते तुम्हाला जे जमलं नाही ते त्याने खिशात घालून नेली ती बाटली, ती ज्योती प्लस आणि दुसरं ते टॅबलेट. ह्या दोन औषधामुळं आणखी एक होती, ती आता माझ्या नाही आठवणी, तर ते तीन त्याने दाखवले, का बॉक्स नेले होते ते दाखवले. महम्मदवाडीच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांचा मला फोन आला. माझी जाहिरात आहे, ती जाहिरात त्याने त्या डॉक्टरला दाखवली. तिथून फोन आला, म्हणले बाबा असं असं घटना घडलेली आहे, एक म्हणजे फार मोठी घटना आहे, म्हणले हे आमच्याकडून जे जमलं नाही.